नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. गोकुळनगरमध्ये एक दोन दिवसापूर्वी तरुणांमध्ये कोयता घेऊन मारहाण झाली होती आणि या मारहाणी प्रकरणी राबोडी पोलीस स्टेशनमध्ये FIR नोंदवण्यात आली होती. त्यामुळे आज आपण राबोडी पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात माहिती घेण्यासाठी आले होतो. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलणं झाल्यानंतर ह्याबद्दल FIR नोंदवली अशी माहिती मिळाली. त्यामध्ये हे जी गँग होती, कोयता गँग म्हणून ह्या ओळखले जाते, त्याच्यामध्ये जे तरुण होते त्यांच्या आपापसामध्ये काही वाद असल्या कारणामुळे हा जो कोयता घेऊन मारहाण तरुणांमध्ये झाली. त्यामुळे याबद्दल जी माहिती आहे ती आपण राबोडी पोलीस स्टेशनमध्ये घेण्यासाठी आलो होतो. पण आणखी तपास यासाठी चालू आहे आणि याच्यामध्ये कोण कोण होतं, किती जण होती आणि आधी त्यांचे काही गुन्हे, ह्या आधीसुद्धा ते गुन्हेगार होते का, या संदर्भात आपण काही प्रश्न विचारले. पण पोलिसांचं असं म्हणणं आहे की चौकशी अजूनसुद्धा सुरू आहे आणि संपूर्ण जर तपास झाल्यानंतर पुढील माहिती देण्यात येईल. आणखी माहिती अद्यापपर्यंत आपल्याला समजली नाही आहे, पण जसे जसे अपडेट्स येत जातील तसे तसे आपल्याला अपडेट्स मिळत जातील. त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जुळून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, Thane.